हर घर तिरंगा अभियानात सोलापूरवासियांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा असं आवाहन पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी केले आहे.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवांतर्गत केंद्र शासनाकडून हर घर तिरंगा अभियानाला 9 ऑगस्ट 2024 रोजी सुरुवात झाली असून सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं अभियानांतर्गत दिनांक 9 ते 14 ऑगस्ट 2024 पर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून त्यामध्ये तिरंगा यात्रा, तिरंगा रॅली, तिरंगा दौड आणि तिरंगा मॅरेथॉन तसंच तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम, तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा सेल्फी इत्यादी कार्यक्रमांचा समावेश करण्यात आला आहे. तसंच सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं इंद्रभवन इमारत तसंच बलिदान चौक येथील हुतात्मा स्तंभ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, नवी पेठ येथील प्राथमिक शिक्षण मंडळ या ठिकाणी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. यामध्ये लोकप्रतिनिधी, प्रशासन, लोकसहभाग अशा सर्वांचा सहभाग राहणार आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते तिरंगा कॅनव्हास आणि तिरंगा सेल्फीचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलानी, सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, सहाय्यक नगररचना संचालक मनीष भिष्णूरकर, सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, वाहन अधीक्षक नागनाथ मेंडगुळे आदी अधिकाऱ्यांनी सुद्धा यावेळी सेल्फी काढली. यावेळी सर्व विभागाचे प्रमुख, खाते प्रमुख तसंच अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं 9 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट 2024 हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येत असून या अभियानामध्ये स्वातंत्र्य सैनिक, हौतात्म्य पत्करलेल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबीय, लोकप्रतिनिधी, माजी नगरसेवक, सामाजिक संघटना, संस्था तसंच सोलापूर शहरातील सर्व नागरिकांनी सहभाग नोंदवावा. तसंच 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीत आपल्या घरावर या दिवशी तिरंगा फडकवण्यात यावा असं आवाहन महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी केलं आहे.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त आपल्या देशामध्ये हर घर तिरंगा ही मोहीम सुरू करण्यात आली. यावर्षीही आपण सर्वजण या मोहिमेमध्ये संपूर्ण योगदान देणार आहोत. या दृष्टीनं महानगरपालिकेच्या माध्यमातून अनेक उपक्रमांचं आयोजन गेल्या काही दिवसांमध्ये करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये तिरंगा दौड असेल, तिरंगा रॅलीज असतील, तिरंगा सेल्फी किंवा कॅनव्हास अशी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम महानगरपालिकेच्या माध्यमातून राबविण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये समाजातल्या प्रत्येक नागरिकांचा, घटकांचा सहभाग घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मी या माध्यमातून आपणा सर्वांना आवाहन करते की आपणही सर्वांनी नागरिकांची घरं असतील, खाजगी आस्थापना असतील, या सर्वांवरती 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या 3 दिवसांमध्ये आपण आपली आन बान आणि शान असणारा आपला राष्ट्रध्वज, आपला तिरंगा सन्मानानं फडकवावा आणि हर घर तिरंगा या मोहिमेमध्ये आपलंही योगदान द्यावं.